तसं आपण आज छान उपवासाचा चिवडा बघणार आहे. नायलनचा साबुदाणा तर आहे, शेंगदाणे पण आहे, पण जो खीस आपण बनवला आहे तो रताळ्याचा पण नाही, बटाट्याचा पण नाही. मग चला मग आता तुम्हाला दाखवते सिक्रेट कशापासून आपण बनवलेला आहे. नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा इथं कच्ची केळी घेतलेली आहे मी, पाच ते सहा कच्ची केळी घेतलेली आहे, तिची साल काढून घेतलेली आहे. आणि आता बघा मस्त अशी कढईमध्ये तेल तापवायला ठेवलं लोखंडी कढईमध्ये आणि अशी जाड खिसणी, जाड छिद्रांची खिसणी घेतलेली आहे मी. आणि छान असं तेल तापल्यानंतर आपल्याला अशी केळी खिसून घ्यायची आहे. आता आपण बटाट्याच्या खिसापासून चिवडा बघितलेला आहे, तर आता हा नवीन चिवडा मी तुमच्याकरता घेऊन आलेली आहे. आणि खरोखर सांगते इतका सुंदर लागतो बटाट्याच्या खीसपासून बनवलेला उपवासाचा चिवडा. अगदी तुमचं पोट भरल पण मन भरणार नाही, इतका अप्रतिम चवीचा लागतो. खरोखर तुम्ही नक्की बनवून बघा. आता बघा असे मी बटाटे खिसून सॉरी के कच्ची केळी खिसून घेतली होती खिसणीच्या साहाय्याने आणि छान असे बघा असे कुरकुरीत झाल्यानंतर काढून घेतली. टाकताना फक्त तुम्ही थोडा गॅस बारीक करा, म्हणजे हातावर वाफ येणार नाही आणि चाटणी पण थोडी वर धरा. आता बघा इथं परत मी केळी खिसून घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला खीस तयार करायचा आहे. मी तुम्हाला बटाट्याच्या खीसपासून सुद्धा चिवडा बनवून दाखवलेला होता. आता बघा हा कच्च्या केळीपासून आपण चिवडा तयार करत आहे, तर खूप सुंदर असा होतो. तुम्ही नक्की कच्ची केळी असली तर तुम्ही नक्की बनवून बघा आणि खूप छान सर्वजण आवडीने खातील. उपवासाला तर अप्रतिम चवीचा हा लागतो, खायला पण खूप छान लागतो. आणि आता चतुर्थी तर येत आहे, तर नक्की बनवा. बघा आता मी परत खिसून घेत आहे केळी, म्हणजे छान असं बघा. आणि आपण जेव्हा खिसतो तेव्हा गॅस बारीक करा, नंतर थोडा गॅस मीडियम करा आणि छान असा त्याला परतवत राहायचं, म्हणजे कुरकुरीत होऊ द्यायचा. कुरकुरीत होईपर्यंत त्याला तळू द्यायचा. बघा तेल बरोबर शांत होतं, आपला खीस बरोबर तळल्या गेल्यानंतर बघा आता किती सुंदर असा कुरकुरीत बटाट्याचा बटाटेच येत आहे माझ्या तोंडामध्ये केळीच्या. मस्त असा कुरकुरीत खीस तयार झालेला आहे. आहे ना किती सुंदर मस्त छान आयडिया. तर मग तुम्ही पण कशाला वाट बघता, नक्की कच्ची केळी आणून बनवून बघा. आणि असा चिवडा आता बघा आपण थोडासा नायलनचा साबुदाणा पण तळणार आहे, म्हणजे आपल्या चिवड्याला छान अशी रंगत येणार आहे. आणि आता बघा मस्त असा नायलनचा साबुदाणा सुद्धा मी तळून घेत आहे. तुम्हाला स्किप करायचा तर तुम्ही करू शकता, फक्त तुम्ही कच्च्या केळीचा खीस त्याच्यावर तिखट मीठ वापरून सुद्धा तुम्ही खाऊ शकता, शेंगदाणे तळून. आता बघा मी नायलनचा साबुदाणा तळून घेतलेला आहे, मस्त छान असा टम्म फुगलेला आहे आणि किती सुंदर बघा आपला चिवडा तयार होत आहे. आता इथं मी शेंगदाणे सुद्धा तळून घेत आहे आणि मस्त असा हा चिवडा तयार होत आहे. नक्की बनवून बघा आणि मला माझी रेसिपी आवडली का तुम्हाला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुमचा सपोर्ट राहू द्या. लाईक शेअर सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. बघा आता आपला बटाटे बटाटेच येत आहे, सॉरी माझ्या तोंडामध्ये कच्च्या केळीचा खीस तयार आहे आणि नॉयलनचा साबुदाणा शेंगदाणे. आता याच्यावर मस्त अशी मिरची पावडर टाकायची आहे आणि थोडंसं आता आपल्याला चवीनुसार आपल्याला कितपत तिखट हवं त्या प्रकारे टाका. आता चवीनुसार मीठ पण टाकायचं आहे आपल्याला चिवड्यावर. खूप सुंदर हा चिवडा तयार होतो. तुम्ही नक्की तयार करा आणि मला सांगा. नवीनच काहीतरी रेसिपी मी तुमच्याकरता घेऊन आलेली आहे. तर मग लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भरभरून तुमचा प्रेम आशीर्वाद राहू द्या आणि तुम्ही पण सांगा कोणती रेसिपी तुम्हाला अजून बघायची आहे, मी नक्कीच प्रयत्न करल. आणि बघू शकता आपला चिवडा किती सुंदर तयार झालेला आहे. कोणी म्हणेल का कच्च्या केळीपासून आपण खीस बनवलेला आहे आणि किती सुंदर दिसत आहे. थोडी चव पण वेगळी आणि छान असा वेगळंच काहीतरी नवीन खायला चव, म्हणजे आपण बटाट्याचा खीस तर नेहमीच खातो. आणि बघू शकता मस्त आपला चिवडा आता तयार झालेला आहे. आता आपण खाण्यासाठी तयार आहे आहोत. असं काही नाही उपासालाच आपण बनवू शकतो, असाही मध्ये अधे मुलांना खायची इच्छा झाली तर आपण बनवू शकतो. आणि सुंदर झालेला आहे चिवडा, बघू शकता तुम्ही कुरकुरीत झालेला आहे अगदी. आणि बघू शकता लगेच असा चुरा होतो आहे. आता आपण खाण्यासाठी घेऊयात. बघा आपला चिवडा तयार झालेला आहे मस्त. तुम्ही पण नक्की बनवा, मला सांगा कमेंटमध्ये हे रेसिपी आवडली का आणि नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.